LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
श्री शैलेश भाऊ पवार आणि कुटुंबाचा सौरभ उद्योग समूहाच्या वतीने सामाजिक उपक्रम. वाढत्या उन्हाच्या तडाख्यात कष्टकऱ्यांची, शालेय विद्यार्थ्यांची आणि नागरिकांची तहान भागवण्यासाठी गुरुवर्य बिजली मल्ल माननीय आमदार पैलवान कैलासवासी संभाजीराव अप्पा पवार यांच्या चतुर्थ पुण्यतिथीनिमित्त पानपोई हा उपक्रम राबवण्यात आला. अखिल भारतीय शिवप्रतिष्ठानचे विभाग प्रमुख गुरुवर्य आमचे मार्गदर्शक श्री संजय बापू तांदळे यांच्या उपस्थितीत आमच्या परिसरातील अखिल भारतीय शिवप्रतिष्ठानचे कट्टर धारकरी विभाग प्रमुख आमचे गुरुवर्य मार्गदर्शक श्री मोहनसिंग दादा रजपूत यांच्या शुभहस्ते शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी श्री शैलेश भाऊ पवार, श्री सर्जेराव मामा देसाई, श्री पंडितदादा पाटील, श्री श्री शैल्य गुण गुणकी मिस्त्री, श्री दत्ता माने, कॅप्टन श्री सातप्पा कोळी मेजर, तसेच श्री सुहास कुलकर्णी, श्री पैलवान राजेश, श्री पैलवान राहुल चिखले, सौरभ पवार, पैलवान सागर पवार, पैलवान अभिषेक पवार आणि प्रभागातील इतर नागरिक उपस्थित होते.
गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर उन्हाचा तडाखा पाहिल्यानंतर एक सामाजिक उपक्रम आमच्या सौरभ उद्योग समूहाच्या वतीने कैलासवासी गुरुवर्य आदरणीय आमदार पैलवान संभाजीराव पवार आप्पा यांच्या चतुर्थ पुण्यतिथीनिमित्त रोडवर येण्या जाणाऱ्या शाळकरी मुलं असतील, कष्टकरी नागरिक असतील आणि नागरिक महिला असतील, त्यांच्यासाठी पानपोई हा उपक्रम आम्ही या शुभ दिवशी चालू केलेला आहे. अनेक लोक याचा रोज लाभ घेत असतात. हा सामाजिक उपक्रम सर्वत्र सगळ्यांनी राबवावा अशी मी सर्व मंडळांना, कार्यकर्त्यांना विनंती करतो आणि गुढीपाडव्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.